येळकोट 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 येळकोट. आज या ठिकाणी घाटनांदूर या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अगदी थाटात आणि उत्साहामध्ये संपन्न होणार आहे आणि या जयंतीसाठी खास करून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची उपस्थिती लाभणार आहे. आज आपल्यासोबत जयंती उत्सव कमिटीचे काही पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत. काय सांगायचे या ठिकाणी परमेश्वर वैद्य या ठिकाणी आज जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष आहेत, काय सांगायचं आहे? आज या ठिकाणी खरोखरच एक आनंदाचा क्षण आहे, कारण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती घाटनांदूरमध्ये अगदी उत्साहामध्ये संपन्न होत आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त घाटनांदूर या ठिकाणी मोठ्या उत्सवात जयंती साजरी होत आहे. तरी या जयंतीचं स्वरूप असं आहे की प्राध्यापक ओबीसीचा मोरक्या म्हणून आणि ढाण्या वाघ म्हणून असं ज्यांची महाराष्ट्रात ओळख आहे, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यां यांच्यासह भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे. आणि नंतर रॅली रॅलीचे आयोजन केल्याच्या नंतर त्यांचे भव्य व्याख्यानही त्यांचे आयोजित करण्यात आलेले आहे कमिटीच्या वतीने. कमिट व्याख्यान झाल्याच्या नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन के करण्यात आलेले आहे. नंतर व पा सायंकाळी पाच वाजता भव्य दिव्य अशी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची अशी शोभयात्रा करण्यात येणार आहे. तर या शोभयात्रेमध्ये धनगरी पारंपरिक वाद्य असतील, इरकरी असतील, वारू असतील, श श्वान पथक असतील, असे वेगवेगळे असे प्रमुख आकर्षण म्हणून आपण या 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 कार्यक्रमामध्ये आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे.
बरं, आज खरोखरच कारण चौंडीमध्ये देखील तीनशे जयंती, कारण त्रिशतकोत्तर हा महोत्सव आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अगदी उत्साहानं साजरा झालेला आहे. काय सांगायचं आहे आज या ठिकाणी कोणत्या कोणत्या सामाजिक उपक्रमानं ही जयंती साजरी होणार आहे?
आज या ठिकाणी घाटनांदूरमध्ये तीनशेवी जयंतीनिमित्त ढोल पथक, विरकरी, धनगर समाज पारंपरिक वाद्य, संध्याकाळी अजून रॅलीचे नियोजन आहे. हाके सर येणार आहेत, त्यांच्या हाकेने विचार आपल्या ऐकण्यासाठी सगळ्यांनी येणार आहेत सर्व गाव.
अच्छा, तालुक्यातून या ठिकाणी खूप मोठा धनगर बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हो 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 अंबाजोगाई तालुका, परळी तालुका, ओबीसी, अल्पसंख्याक सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी ह्या आहे का नाही व्याख्यानाचा पूर्णपणे लाभ घेणार आहेत आणि त्यांना आहे का नाही हात मजबूत करण्यासाठी पूर्ण क्षमतेनं आम्ही ओबीसी बांधव पूर्णपणे ताकदीनं तयार आहोत. विजय असो.
काय सांगायचं आहे खरोखरच ही जयंती एक आगळी वेगळी जयंती साजरी होत आहे.
हा पारंपरिक आगळीवेगळी जयंती साजरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे उत्सव समितीच्या वतीनं.
सकाळ आता महात्मा बसवेश्वर चौकापासून आहे का नाही भव्य अशी मोटरसायकल रॅली होणार आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर स सह. त्याच्यानंतर भव्य व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. महाप्रसादाच्या नंतर संध्याकाळी भव्य दिव्य अशी पारंपरिक धनगरी ढोल वाघे, त्याच्यानंतर वारू, अश्वपथक, पुन्हा श्वान पथक, भव्य दिव्य अशी आहे का नाही बा बाळूमामा, त्याच्यानंतर बापू बिरू वाटेगावकर, मल्हारराव होळकर असे वेशभूषा प्रदान करून अश्वपथकावर आहे का नाही भव्य दिव्य अशी आगळी वेगळी जयंती साजरी करण्याचा जयंती उत्सव समितीनं प्रयत्न केलेला आहे. तरी पंचक्रोशीतील घाटनांदूर व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचा भरपूर असा सहकार्य आहे आणि ह्या जयंती उत्सव समितीनं सगळ्यांना नि आग्रहाचं निमंत्रण पण दिलेलं आहे किंवा जयंती उत्सव समितीच्या मार्फत ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी. आणि ब ब आपलं पंचक्रोशीतील भरपूर सहकार्य आहे आणि पंचक्रोशीतून स हां स सहकार्य लाभणार आहे.
म्हणजे सगळ्यांचं सहकार्य लाभणार आहे.
आणि पंचक्रोशीतील सर्व मान्यवर, गावातील मान्यवर, सगळं समाज माध्यम सह आहे का नाही या जयंती सहभागी होणार आहेत. आणि जयंती ही सार्वजनिक मोठ्या थाटामाटात साजरी होणार आहे.
अ, सर्वांनी येण्यासाठी काय आवाहन करायचं, कारण जयंती उत्सव या ठिकाणी अ, राज्यातच नव्हे तर देशामध्ये साजरी होत आहे.
हां, मातेची त्रिशताब्दी जयंती असल्यामुळं ही मोठ्या थाटामाटामध्ये साजरी झालेली आहे, अख्ख्या महाराष्ट्रात झालेली आहे. त्याच्यामुळं ही दरवर्षीपेक्षा आगळी वेगळी अशी जयंती होणार आहे. तरी सर्व घाटनांदूर व पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यांना आहे का नाही आव्हान आहे तुमच्यामार्फत बी, न्यूज चॅनलच्या मार्फत बी धन्यवाद की आहे का नाही आव्हान आहे किंवा जयंती उत्सव समितीच्या वतीनं, तुमच्या चॅनलच्या वतीनं ह्या जयंतीच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. संध्याकाळी आपलं जयंतीला सर्वांनी उपस्थित राहावं, शोभायात्रेमध्ये शोभा वाढवावी.
पुण्यश्लोक राजमाता
देवी होळकरांचा विजय असो.
येळकोट येळकोट राजे मल्हार होळकरांचा येळकोट येळकोट.
कॅमेरामन दत्तासह अ Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.